भवः अतिथि देवो भव. मंग मंगल मंग भगवान विष्णु मंगलम गरुडाध्वजम मंगलम पुंडरीकाक्षो मंगलायतनो हरि. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरणे त्र्यंबके गौरी नारायणे नमस्तुते. ओ तुम्हे माता पिता तुम्हे हो, तुम्हेव बंधु सखा तुम्हे हो, तुम्हेव विद्या द्रविणं तुम्हे हो, तुम्हेव सर्वं मम देव देवं. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना प्रकृति स्वभावात् करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणेति समर्पयामि. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव.
संत येत साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा या ओवीप्रमाणे आज आमच्याकडे वारकरी आलेले आहेत आणि साधू संत आलेले आहेत. त्यांचं आम्ही पा पाय धुवून औक्षण करून त्यांचं स्वागत करत आहोत, त्यांना ओवाळत आहोत. आज आमच्या गावामध्ये आज ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण आहे, त्यातले हे वारकरी मंडळी आमच्याकडे आज आलेले आहेत. आज आमच्याकडे अंगत पंगत आहे आणि त्यासाठी आलेले आहेत माझ्या जावा आणि आम्ही सगळेजण मिळून त्यांचं ओवाळून औक्षण करून स्वागत करत आहोत आणि घरामध्ये घेत आहोत. ही आपली भारतीय संस्कृती खरंच श्रेष्ठ आहे. आपण साधू संतांची आपल्याकडे किती महत्त्व आहे हे यातून दिसतं. खरंच खूप छान असा योग माझ्याकडे आज मिळून आलेला आहे आणि त्याचं मला खरंच खूप छान वाटतंय. तर अशा प्रकारे नेहमी हा योग माझ्याकडे यावा आणि अशीच मी सेवा करत राहावी अशी सदिच्छा मी व्यक्त. रामकृष्ण हरी गोविंद रामकृष्ण हरी, विठ्ठल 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 विठ्ठल. अंगत पंगत म्हणजे जे आपल्याकडे पारायणाला बसलेले वारकरी आहेत त्यांच्यासाठी आपण सेवा करतो. कोणी जेवणाला बोलवतो, कोणी नाश्त्याला बोलवतो, कोणी रात्रीच्या जेवणाला बोलवतो, त्यांची सेवा करतो. यातनं आपण सेवा करतो वारकऱ्यांची, साधू संतांची सेवा करतो. आपली भारतीय संस्कृती आपल्याला हेच सांगते.
की सेवेचं महत्त्व खूप आहे, सेवा करणं खूप छान आहे. तर आज माझ्याकडे सकाळी नाश्त्याला हे वारकरी बंधू येत आहेत आणि आम्ही सर्व जावांनी मिळून एकत्र मिळून आम्ही आज छान असं एकादशी असल्यामुळे खिचडी दही असा बेत केलेला आहे. सर्वांच्या मदतीने हे सर्व शक्य झालं. खूप छान वाटतंय. तसेच माझे दीर पुतणे सर्वजण एकत्र येऊन आम्ही त्यांचं औक्षण करून स्वागत केलेलं आहे. आणि खूप छान असं आज प्रसन्न वाटतंय. दारामध्ये रांगोळी काढलेली आहे. छान असं खूप दिवाळी असल्याचा फील येत आहे. खरंच साधुसंत येती घरा तोची दिवाळी दसरा, त्या या ओळीप्रमाणे आज आमच्याकडे खरंच दिवाळी असल्याचं वाटत आहे. आणि खूप छान असं मिस्टरांनी सुद्धा ह्या वारकरी बंधूंना ओवाळलेलं आहे.